नमस्कार.
कुठलं गाव?
बावडी.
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 आज तहसील कचेरीमध्ये आलेत, काय काम घेऊन आले?
हो. होतं का थोडंसं बा कागदपत्राचं.
लागलं का मार्गी?
हो, लागलं लागलं.
अरे वा, धन्यवाद.
हो.
आता लोकसभेची निवडणूक आहे, आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
हो. आता सध्याचे खासदार अ, अमोल कोल्हे आहेत.
आता अमोल कोल्हे, शिवाजी आढळराव, अधिक तीस उमेदवार, असे बत्तीस उमेदवार आहेत.
हो. तीस उमेद. हो.
खासदार पुन्हा कोण व्हायला हवा?
आता जो काम करीन त्यांनी खासदार व्हावा, परंतु आता काम करणारेच राहिले नाही. तो काम करायला पाहिजे, करून दाखवलं पाहिजे, कुठेतरी विकास घडवला पाहिजे. अहो, हे घडवायच्या पाठीमागच नाहीत. काय काय विकास झाला अमोल कोल्हे आल्यापासून?
विकास झाला नाही बाबा.
काय विकास झाला? हो.
कोण खासदार पाहिजे, आढळराव की कोल्हे?
आता तसं हे बघा, नशिबाने जो म- ज्याचा हे भरण अंदाज मग तसे म- अमोल कोल्हे जर आले तर फायदाच होईल थोडाफार, बा करता येईल.
आपला एक अंदाज अंदाज
ह्या पाच वर्षात त्यांनी जरी काय केलं नाही तर बा आता ते सुधरून करतील अशी एक आशा आहे लोकांना.
तुमचा तालुका कुठला?
आमचा आंबेगाव तालुका हाच.
तुमच्या तालुक्यातले पण उमेदवार आहे शिवाजी आढळराव, त्यांच्यावर नापसंती?
हो, तालुक्यातले आहेत. नापसंती म्हणजे हे असंच बा गावांना भेटी देणं वगैरे, काहीतरी कुठंतरी थोडी विकास कामं घडली पाहिजेत, असं करायला हा पाहिजे ना.
तर दिलीपराव वळसे पाटील आणि आढळराव एकत्र आलेत, त्याचा काही आढळरावांना फायदा होईल
हो. होईल का भविष्यात, त्याचं काय सांगता येते आपल्याला एवढं.
लोकसभा निवडणुकीला?
हो, निवडणुकीला होईल ना, लोकसभेलाही होईल, विधानसभेलाही होईल. काय त्यांचं आपल्याला
तर तुमचा कल कोणाच्या बाजूने?
कल तसं निश्चित नाही सांगता येत. आता उद्याची घटना कशी घडन त्याच्यावर अवलंबून राहील.
पंधरा वर्ष शिवाजी आढळराव होते, त्यांच्या कामावर खुश की अमोल कोल्हे पाच वर्ष खासदार होते त्यांच्या कामावर खुश?
होते. अहो, तसं मग शिवाजीदादांनी थोडी थोडी कामं केली, पण अमोल कोल्हे यांनी काही डोकावलंच नाही. हा भाग आहे ना.